नमस्कार आज लातूर येथे अपेक्ष हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी म्हणून आम्ही सगळेजण इथं जमा झालेलो आहोत आणि अपेक्ष हॉस्पिटलमध्ये हे डॉक्टर शेख इजाज यांचं हे हॉस्पिटल आहे त्यांच्यासोबत त्यांच्या अर्धांगिनी शेख शिरिंजी यासुद्धा सोबत वैद्यकीय सेवा देण्यासाठी इथं सज्ज आहेत आणि यांच्या माध्यमातून खुरी गल्ली परिसर आणि लातूर परिसरातील सगळे औसा परिसरातील सगळ्या रुग्णांना मेडिसिन विषयातली चांगली ट्रीटमेंट उपलब्ध होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण आमचे नेते आदरणीय दीपक साहेब चंद्रकांत साहेब मुक्ता साहेब आमचे डॉक्टर हनुमंत निकरजी अभिमन्यू साहेब थोड्याच वेळात येणार आहेत आणि आम्ही सर्वजण इतर सर्व डॉक्टर मंडळी आणि त्यांचे हितचिंतक सगळे फॅमिली मेंबर्स हे सगळे त्यांना इतर शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्या हातून लातूरकरांची आणि लातूर परिसरातील सगळ्या जनतेची चांगली सेवा भविष्यात घडो हीच चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना ह्या प्रसंगी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे या भागाचे लोकप्रिय खासदार आमचे मित्र विश्वास काळगे साहेबांनी उद्घाटन केलं या कार्यक्रमाला म्हणून होतो आमच्या दोघाकडूनही हॉस्पिटलला करू शुभेच्छा हॉस्पिटलचे डॉक्टर इलाज असतील त्यांच्या पत्नी असतील त्यांच्याकडून गोरगरिबी सेवा व्हावी खरं खोरी हा भाग जो आहे हा संपूर्ण गरीबी रेखाचा खालचा भाग आहे या भागाची सेवा त्याच्यात व्हावी आणि अति औषध असल्यामुळं औषधमध्ये पण त्यांचं हॉस्पिटल आहे तिथल्याही गरीबाची सेवा यांनी करावी शेख यांनी जे अपेक्ष हॉस्पिटल या खोरी परिसरामध्ये जे उभारणी केलेली आहे त्यांना माझ्या वतीनं माझ्या सह्यादी परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो एजाज शेखला मी मागच्या चार पाच वर्षापासून खूप जुळून ओळखतो त्यांचं जे कौशल्य आहे किंवा त्यांचं मी ह्या वैद्यकीय व्यवसायामधलं जे ज्ञान आहे की आणि त्यांची जी चिकित्सक जी वृत्ती आहे त्याच्यामुळं पेशंटला जे क्रिटिकल पेशंट आहेत त्याला खास करून त्याचा जास्त फायदा होणार आहे आणि एकदम म्हणजे जी माणूसकी जी जपायचं जी त्यांचं जे हे आहे स्वभाव आहे खरंच या येथील प्रदेशातील लोकांना म्हणजे कमी खर्चामध्ये त्यांच्या आरोग्याची सेवा या ठिकाणी होणार आहे असा विश्वास या ठिकाणी मला वाटतो आणि त्यांना परत एकदा माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आज खोरीगली स्थित उद्घाटन समारोह होता त्याच्यामध्ये आम्ही सर्व मित्र आलो होतो एक सामाजिक बांधिलकी म्हणून आणि समाजातल्या रुग्णांची सेवा व्हावी यासाठी त्यांना सामाजिक जाणीव करून देण्याच्या हेतून सुद्धा आम्ही सर्व आलो होतो कोणबीर मुलं आहेत आमचे फार भाई आहेत आणि बोरुळे पाटील नवीन क्षेत्रामध्ये काम करण्याची खूप गरज आहे याच्यामध्ये जो काही भेदभाव होतो गरिबी असो श्रीमंती असो किंवा याच्यामध्ये जे काही लोक वंचित आहेत आरोग्याच्या बाबतीमध्ये जागरूकता व्हावी आणि आरोग्याच्या दवाखान्यांच्या बाबतीमध्ये जे काही आता जी अवस्था आहे ती सुधारित व्हावी यासाठीची शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व मित्र परिवार आलेलो अपेक्षा हॉस्पिटलच्या श्री शेख आणि दाम्पत्यांना आमच्या भरपूर शुभेच्छा आहेत